नमस्कार. लहानांबरोबर मोठ्यांनासुद्धा नेहमी तेच तेच खाऊन अगदी कंटाळा येतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतो. प्रथम आपण इथे हिरवी चटणी वाटून घेणार आहोत. तर हिरव्या चटणीसाठी आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून घेतलेली कोथिंबीर. त्याच्यानंतर इथे तुम्हाला जर पुदिना आवड आवडत असेल तर तुम्ही पुदिन्याचा वापर करू शकता. दोन लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा आपण इथे जिरे घेतलेले आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, थोडं पाणी आणि आता चटणी छान आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे चटणी छान आपली बारीक वाटून झालेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता कांदा छान आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे कांदा छान आपण बारीक चिरून घेणार आहोत. कांदा छान बारीक चिरून झालेला आहे आणि आता आपण एक टोमॅटो चिरणार आहोत. टोमॅटो छान बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे टोमॅटो छान बारीक चिरून झालेला आहे. थोडी कोथिंबीर, कोथिंबीर छान आपण बारीक चिरून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर छान बारीक चिरून झालेली आहे. इथे उकडून घेतलेला बटाटा आहे. बटाटा छान आपण स्मॅश करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बटाटा छान स्मॅश करून झालेला आहे. आता बटाट्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे. तर इथे थोडं आपण मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, मीठ छान मिक्स करून घेणार आहोत. बटाट्यामध्ये इथे मीठ छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं आपण इथे चाट मसाल्याचा वापर करणार आहोत. चाट मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता उकडून घेतलेल्या बटाट्यामध्ये आपण थोडंसं मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण कोणत्याही कंपनीचे तुम्ही वेफर्स घेऊ शकता. इथे मी वेफर्स घेतलेले आहेत आणि एका डिशमध्ये आपण अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर इथे वेफर्स आपण अशा पद्धतीने डिशमध्ये लावून घेतलेले आहेत. त्याच्यावर आपण आता जे आपण बटाट्याचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते वेफर्सवर अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे सर्व वेफर्सवर आपण अशा पद्धतीने बटाटा छान लावून झालेला आहे. इथे बटाट्याबरोबर तुम्ही काकडीचा सुद्धा वापर करू शकता. तर सर्व वेफर्सवर आपण अशा पद्धतीने बटाटा छान ठेवून झालेला आहे. आता आपण त्यावर बारीक चिरलेला टोमॅटो, तर इथे सर्व वेफर्सवर आपण टोमॅटो बारीक चिरलेला ठेवून झालेला आहे. आता आपण त्यावर बारीक चिरलेला कांदा, तर सर्व वेफर्सवर आपण छान कांदा बारीक ठेवून झालेला आहे. आता वरून थोडंसं आपण चाट मसाला भुरभुरणार आहोत, म्हणजे खूप छान अशी चव येईल. तर अशा पद्धतीने आपण थोडंसं चाट मसाल्याचा वापर केलेला आहे. आणि इथे आपण जी हिरवी चटणी वाटून घेतलेली आहे ती आता सर्व आपण वेफर्सवर अशा पद्धतीने थोडी थोडी वापरणार आहोत. हिरव्या चटणीमुळे आणि टोमॅटो सॉसमुळे खूप छान अशी चव येते. नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे टोमॅटो सॉसचा वापर करून झालेला आहे. आता वरून आपण बारीक शेवचा वापर करणार आहोत. सर्व वेफर्सवर आपण बारीक शेवचा वापर केलेला आहे आणि त्याच्यानंतर आता बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपली ही छान डिश तयार आहे. नक्कीच ही रेसिपी करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.